तुम्हाला जर कोणी म्हणलं असतं एका डिस्कवर गाडीवर एक फवारणीचा पंप, दोन 250 लिटरच्या टाक्या आणि तीन माणसं या दोन पिशांसहित आली होती, तर तुम्ही विश्वासच नसता ठेवला. पण शेतकऱ्यांसाठी असले जुगाड रोजचा खेळ राहतो. रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हाला जर असं वाटत असेल नाही तर पीक आहे ना गवत आहे, तर मग हे फवारा कायला मारू राहिले? तर मग याच्या उत्तरासाठी रील शेवटपर्यंत पहा. फवारणीसाठी आलेली आमची टीम या टाकीत पाणी भरू राहिली. चला तर मग मी औषध कालून घेतो. सोयाबीन पेरून झाल्यानंतर आम्ही हे जे औषध मारू राहिलो हे प्री इमर्जन्स हर्बिसाइड, म्हणजेच पीक आणि गवत उगायच्या आधी मारायचं, तणनाशक नाही, तणांचं बीजनाशक. आणि जे मारायचं राहतं पीक पेरून झाल्यानंतर 48 तासांच्या आत. आणि ह्यो व्हिडिओ चांगला यासाठी सीन दाखवला, पण औषध नेहमी असं कालवायचं, थोड्या कमी क्वांटिटीत बारली ते एकदा कालून घ्यायचं आणि मग टाकीत टाकायचं, म्हणजे सारख्या प्रमाणात मिक्स होतं आणि द्यायचा करून फवारा चालू. आम्ही तो हे प्रयोग पहिल्यांदाच केलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट काय होतो ते पुढच्या काही ब्लॉग मध्ये कळणार. आणि तोवर मला फॉलो तर करून ठेवा राव, कारण विषय असा आहे का दप्तर अभ्यासाचा असू, औषधाचा असू, नाही तर आयुष्याचं, अभ्यास महत्वाचा आहे. रामकृष्ण हरी.